लोकसभेसाठी भाजपने 400 पारचं टार्गेट ठेवलंय. त्यासाठी भाजप वेगवेगळ्या रणनीती आखत आहे. महाराष्ट्रातही भाजपला 45 प्लस लोकसभेच्या जागांचा आकडा पार करायचा आहे. त्यामुळे भाजप राज्यातल्या प्रत्येक जागेचं स्वतंत्र समीकरण मांडत आहे. याच समीकरणामधला एक की फॅक्टर ठरणार आहे तो म्हणजे Madhav Pattern. हा तोच Madhav Pattern जो संघाने महाराष्ट्रात आणला. पुढे जाऊन ह्याच माधव पॅटर्नला gopinath मुंडेंनी महाराष्ट्राच्या तळागाळात रुजवलं. त्यानंतरच्या प्रत्येक निवडणुकीत या माधव पॅटर्नची चर्चा होते, कारण याच माधव पॅटर्नने भाजपला तारल्याचं चित्र दिसतंय. याही निवडणुकीत भाजपने माधव प्रयोगाच्या रणनीतीचा भाग म्हणून pankaja mundeंना, महादेव जानकरांना लोकसभेची उमेदवारी दिली आहे, तर छगन भुजबळांना देखील नाशिकमधून उमेदवारी देणार असल्याची चर्चा सुरू आहे. याचं एकच कारण आहे, ते म्हणजे माधव प्रयोगाची ताकद, या प्रयोगाखाली मिळणारं एक गठ्ठा मतदान. पण हा Madhav Pattern कसा वर्कआउट होतो, याची सुरुवात नेमकी कोणी आणि कशी केली आणि भाजपला 45 प्लस जागा निवडून आणण्यामागे हा पॅटर्न कसा गरजेचा ठरतो, याचं सविस्तर विश्लेषण पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहताय lagav batti. सुरुवातीला Madhav Pattern ही कन्सेप्ट समजून घ्या. मा म्हणजे माळी, ध म्हणजे धनगर आणि व म्हणजे वंजारी असा हा फॉर्म्युला आहे. याचे निर्माते होते ते म्हणजे वसंतराव भागवत. मूळचे रत्नागिरीचे असलेले वसंतराव भागवत पुण्यात शिक्षणासाठी आले आणि नंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रभावाखाली येऊन ते संघाचं काम करू लागले. 1980च्या दरम्यान भाजपची स्थापना झाली. त्यावेळी महाराष्ट्रातले भाजपचे मोठे नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. म्हणूनच राज्यात भाजपच्या विस्ताराची कामगिरी त्यांच्याकडे सोपवण्यात आली. पण भाजप विस्ताराच्या कामगिरीमध्ये त्यांच्यासमोर सर्वात मोठं आव्हान होतं, ते आव्हान म्हणजे भाजपची त्या काळात असलेली प्रतिमा. भाजपच्या स्थापनेच्या आधी जनसंघ नाव असलेला हा पक्ष फक्त ब्राह्मणांचा आणि उच्चवर्णीयांचा पक्ष म्हणून ओळखला जायचा. मग भाजपची स्थापना झाली तरीही भाजपच्या समोर शेटजी भटजींचा उच्चवर्णीयांचा पक्ष असल्याचा टॅग लागलेलाच होता. तेच दुसरीकडे काँग्रेस पक्ष मराठा आणि सवर्णांच्या मतदानाच्या जोरावरती सत्तेत होता. त्यामुळे राज्याच्या राजकारणात हातपाय पसरायचे असतील तर कुण्या एकाच समाजाला टार्गेट करून चालणार नाही, तर सर्वसमावेशक भूमिका ठेवावी लागेल असं वसंतराव भागवत यांना लक्षात आलं. मग त्यांनी आपला मोर्चा बहुजन समाजाकडे वळवला. या बहुजन समाजातल्या वेगवेगळ्या तरुणांना एकत्र आणत भागवत यांनी Madhav Pattern निर्माण केला. हा Madhav Pattern महाराष्ट्रात कसा राबवला गेला तर 1980 साली भाजपच्या स्थापनेनंतर वसंतराव भागवत यांनी 10 युवा चेहऱ्यांची निवड केली, ज्यामध्ये प्रमोद महाजन, gopinath munde, प्रकाश जावडेकर, विश्वास गांगुर्डे, धरमचंद चोरडिया, भाऊसाहेब फुंडकर, चिंतामण वनगा, अरुण अडसड यासारखे मोठे नेते होते. त्याचबरोबर मधु पवार, माधव भंडारी, रमेश मेढेकर यांचीही दुसरी फळी भागवत यांनी तयार केली. Madhav Pattern खाली वंजारी समाजाचे gopinath munde, धनगर समाजाचे अण्णा डांगे, माळी समाजाचे नास फरांदे तर प्रमोद महाजनांसारख्या ब्राह्मण समाजाच्या नेत्याची सांगड घालत भाजपने या नेत्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या राजकारणात आपले बीज पेरायला सुरुवात केली होती.
त्या त्या समाजातील उमेदवार दिल्याने समाजातील सगळ्या घटकांपर्यंत भाजप पक्ष पोहोचत गेला. यामुळे काय झालं की ब्राह्मणांचा पक्ष अशी झालेली इमेज पुसून भाजप ओबीसींचा तसेच बहुजनांचा पक्ष म्हणून समोर येऊ लागला आणि भाजप पुढे जाऊन प्रत्येक निवडणुकीत माधव पॅटर्नला अनुसरून उमेदवार देऊ लागला. फक्त निवडणुकीच्या राजकारणातच नाही तर सत्तेच्या वाटणीत देखील ओबीसींना पद देण्यावर भाजपने जोर दिला. याचाच भाग म्हणजे 1995 मध्ये जेव्हा पहिल्यांदा भाजप सेना युतीचं सरकार आलं होतं तेव्हा भाजपने बहुजनांचा चेहरा म्हणून gopinath mundeंना उपमुख्यमंत्री बनवलं. मुंडे यांच्याच रूपाने वंजारी समाज भाजपशी जोडला गेला. याच दरम्यान धनगर समाजाच्या अण्णासाहेब डांगे आणि माळी समाजाच्या फरांदे यांना विधानसभेचं अध्यक्षपदही देऊ केलं. केंद्रात महाजन तर राज्यात मुंडे या जोडगोळीने बहुजन ब्राह्मण हे सूत्र वापरून महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात भाजपचा विस्तार केला. पण 2014च्या विधानसभा निवडणुकांनंतर gopinath munde यांचं अपघाती निधन झालं. त्यांच्या जाण्यामुळे भाजपने एक बहुजन नेता गमावला. मग राज्याच्या राजकारणात एंट्री झाली ती देवेंद्र फडणवीसांची आणि माधव पॅटर्नची सूत्र फडणवीसांच्या हातात गेली. फडणवीसांच्या नेतृत्वाखाली राज्यात भाजपने माधवचा प्रयोग कसा पुढे नेला तर पंकजा मुंडेंना लोकसभेची उमेदवारी देऊन वंजारी समाज, mahadev jankar यांच्यामुळे धनगर समाज, तर आता नाशिकमधून छगन भुजबळ यांना उमेदवारी मिळाली तर त्यांच्या माध्यमातून माळी समाज भाजपमुळे राजकारणाच्या मुख्य प्रवाहात आला आहे असा मेसेज देण्याची सोय फडणवीसांनी केली आहे. त्यांनी रणनीती कशी उतरवली हे विस्ताराने पाहूयात. माळी समाजातले मोठे नेते भाजपकडे सध्याला नाहीयेत, त्यामुळे हीच पोकळी भरून काढण्यासाठी फडणवीस नाशिकमधून भुजबळांना लोकसभेची उमेदवारी मिळवून देण्यामागे महत्वाची भूमिका बजावत असल्याचं सांगण्यात येतंय. राष्ट्रवादीकडून नाशिक लोकसभेची उमेदवारी नाही मिळाली तर भाजपमध्ये जाऊ अशी तयारी देखील छगन भुजबळांनी केली आहे. त्यामुळे आगामी काळात छगन भुजबळ भाजपमध्ये दाखल झाले तरी हा माधव प्रयोगाचाच भाग असल्याचं असू शकतं. दुसरं म्हणजे धनगर समाजाला फडणवीसांनी जवळ कसं ठेवलं तर धनगर समाजातून येणाऱ्या gopichand padalkar आणि राम शिंदेंना फडणवीसांनी वेळोवेळी राजकीय ताकद दिली. या दोन्ही नेत्यांनी निवडणुका हरल्यानंतर त्यांना विधान परिषदेत आमदारकी देत त्यांचं राजकीय पुनर्वसन केलं. हे दोन्ही नेते आता टीम देवेंद्र फडणवीस यांचा भाग असल्याचं समजलं जातं. याचाच भाग म्हणजे फडणवीसांनी पहिल्या कार्यकाळात धनगर नेते राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रमुख महादेव जानकरांना कॅबिनेट मंत्रीपद दिलं होतं. त्यानंतर जानकर भाजपवरती नाराज होऊन काही काळ भाजपपासून लांब होते, पण पुन्हा त्यांना भाजपकडे वळून परभणीच्या लोकसभेची उमेदवारी त्यांना देत महायुतीची ताकद त्यांच्या मागे उभी केली. जानकरांना सोबत घेऊन भाजप धनगर वोट बँक स्वतःच्या ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करते, कारण महाराष्ट्रात एकूण लोकसंख्येच्या 12 ते 13% लोकसंख्या ही धनगर समाजाची आहे आणि महाराष्ट्रातील बारामती, माढा, सोलापूर, सातारा, सांगली, बीड, नगर अशा लोकसभा मतदारसंघात धनगर समाजाचं मतदान निर्णायक ठरतं. म्हणूनच नगर जिल्ह्याचं अहिल्यानगर असं नामकरण करणं हे याच रणनीतीचा भाग असल्याचं स्पष्ट झालं. तिसरा म्हणजे वंजारी समाज. gopinath mundeंच्या काळात वंजारी समाज भाजपला एक गठ्ठा मतदान करत होता, पण dhananjay munde यांच्यामुळे हे मतदान राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये विभागलं गेलं. मधल्या काळात पंकजा मुंडेंच्या नाराजीमुळे मुंडेंचा होल्ड असलेला वंजारी समाज भाजपपासून दुरावतो की काय अशी भीती पक्षाला होती, पण आता pankaja mundeंना लोकसभेची उमेदवारी देऊन आणि त्यांच्या मागे dhananjay mundeंची ताकद उभी केली गेली. या समाजातून येणाऱ्या भागवत कराड यांना राज्यसभेवरती पाठवून त्यांना केंद्रात मंत्रीपद देत भाजपने पुन्हा एकदा वंजारी समाजाची वोट बँक आकर्षित करण्याचा प्रयत्न केलाय. माळी, वंजारी आणि धनगर मतपेटीच्या पलीकडे जाऊन भाजपने निरनिराळ्या जाती समूहांवरती फोकस केलाय. फडणवीसांच्या 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषण पाहिल्यास त्या भाषणात त्यांनी लिंगायत, गुरव, वडार, रामोशी या समाजांसाठीच्या महामंडळांची घोषणा केली आणि सोबतच प्रत्येक महामंडळासाठी 50 कोटींची तरतूद देखील केली आहे. असो, याच स्पेसिफिक जातींचा उल्लेख करणं असेल किंवा मग पुन्हा एकदा madhav pattern राबवण्याचा प्रयत्न असेल, यावरून वर्षानुवर्ष भाजपकडे ओबीसी नेत्यांची जी फळी आहे ती फळी भाजप सहजासहजी दूर करणार नाही हे हळूहळू दिसून येत आहे. म्हणूनच 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपला 45 प्लस लोकसभेच्या जागा निवडून आणायच्या असतील आणि पुढच्या विधानसभा निवडणुकीत स्वबळावरती सत्तेत यायचं असेल तर भाजपला माधव फॉर्म्युल्याशिवाय दुसरा पर्याय नाहीये. या बाबतीत तुमचं मत काय? या लोकसभा निवडणुकीत भाजपला madhav pattern तारणार का? तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि lagav battiच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या सोशल मीडिया हँडल्सला फॉलो आणि शेअर करायला विसरू नका.